बृहन्मुंबई महानगरपालिकेच्या निवडणुका या गेल्या तीन वर्षात झालेल्या नाहीत आणि आपण वारंवार बघतो की या महानगरपालिकांमध्ये ज्या पद्धतीचे घोटाळे व्हायला लागले आहेत, आज नगरसेवक नसल्यामुळे, लोकप्रतिनिधींचा अंकुश नसल्यामुळे घोटाळ्यांची संख्या आणि घोटाळ्यांची किंमत या दोन्ही वाढवण्याच्या दृष्टीने महानगरपालिका तयारी करताना आपल्याला दिसतेय. या घोटाळ्याचा एक उत्कृष्ट नमुना आज आम्ही तुमच्यासमोर पुराव्यांच्या आधारे दाखवत आहोत. महानगरपालिकेचं कचरा उचलण्याचं टेंडर हे दरवर्षी निघतं. साधारण एका ग्रुपचं टेंडर हे शंभर ते एकशे वीस कोटी रुपयाचं असतं. त्या टेंडरची किंमत यावेळेला वाढून साडेचारशे ते पाचशे कोटी झालेली आहे. जी आमची माहिती आहे त्यानुसार हे जे टेंडर जेव्हा निघालं, आता कसं असतं की टेंडरच्या कंडिशन्स या सर्वसामान्य ठेवल्या जातात, या कारणासाठी ठेवल्या जातात की त्याच्यामध्ये जास्तीत जास्त कंत्राटदार सहभागी व्हावेत आणि महानगरपालिकेचा फायदा व्हावा. म्हणजे उदाहरणार्थ समजा जर शंभर रुपयाचं टेंडर असेल आणि ते वॉर्ड वाईज केलं तर त्याच्यामध्ये कॉम्पिटिशन कंत्राटदाराची वाढते जर टेंडर कंडिशन नॉर्मल असते तर, आणि कंत्राटदारांची कॉम्पिटिशन वाढली तर शंभर रुपयाचं टेंडर हे लोक ऐंशी रुपये, नव्वद रुपये, पंच्याण्णव रुपये, म्हणजे महानगरपालिकेचे पाच दहा रुपये वाचतात त्याच्यामध्ये. हे मी तुम्हाला उदाहरणाकरता सांगितलं. या कोट या ज्या किमती आहेत ते शेकडो कोटींमधल्या किमती आहेत. टोटल टेंडर माझ्या मते सहा ते साडेसहा हजार करोडचं हे टेंडर आहे जे महानगरपालिकेने काढलेलं आहे. या टेंडरमध्ये काही कंडिशन अशा ठेवल्या गेल्यात, ज्या कंडिशन माझ्याकडे आहेत आत्ता, की जाणीवपूर्वक एक पाच सहा कंत्राटदारच ह्याच्यामध्ये क्वालिफाय झाले पाहिजेत, बाकीचे कंत्राटदार उडाले पाहिजेत, जेणेकरून याच सहा कंत्राटदारांना, पाच सहा कंत्राटदारांना काम मिळेल आणि बाकीच्यांना काम मिळणार नाही. याच्यामध्ये प्रामुख्याने तीन कंपन्या या गुजरात आणि दिल्लीच्या आहेत, या मुंबईच्या कंपन्या नाहीत. आणि या कंपन्यांना कसं आपल्याला या टेंडर प्रक्रियेसाठी क्वालिफाय करता येईल यासाठी या कंडिशन्स बनवलेल्या आहेत.
देश विदेशातील प्रत्येक घडामोडींचे लाईव्ह अपडेट मिळवण्यासाठी आता Saam टीव्हीच्या सर्व सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा. तसंच सर्व नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.